गाडी क्रमांक या मैदानातील 23 सुटला. 23 मध्ये लढत चालले. परत एकदा धुरा उडा लागला. लढत चालू आहे दोन गाड्यामध्ये. परत एकदा कस पळाला. कोण बाजी मारते? अतिशय सुंदर आणि आठीलचा निर्विवाद वर्चस्व. नुसता बैल पळून चालत नाही, त्याला ड्रायव्हर सुद्धा या ठिकाणी चलाक लागतो. रणजित शेवटच्या क्षणाला बाजी मारली.
एक नंबर तासावरती बॅरिगेट्स वरती असंख्य मंडळी आपला बोजा सोडलाय त्यांनी. त्या बाजूला एक नंबर तासा.
गाडी क्रमांक 23 निकाल आहे. तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी सौ उर्मिलताई माणिक सेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, फिरंगाई प्रसन्न अजित सेठ जगताप, अमर सेठ जगताप, कारुंडे तामखडा या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या अट्टील ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला ज्या बैलाची या बैलगाडी क्षेत्रामध्ये विक्रमी खरेदी झाली असा उजवीला पाहिला अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप कारुंडे, कारुंडेकरांचा या ठिकाणी चिक्या पाहिला आणि त्यांच्याबरोबर सौ उर्मिला माणिक शेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, बापूशेठ आंबेकर वडकी आणि अवतार पवार यांचा या ठिकाणी अर्जुन पाहला. सुंदर अशी गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र केली आठील ड्रायव्हर तामखडाकरांनी.